नमस्कार शिक्षक मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे DK Teachers Support. तर मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाची आणि ज्याचा आपल्याला थोडासा अंदाज होता अशी एक बातमी, असा एक निर्णय आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. तो म्हणजे यावर्षी म्हणजे 2025-26 या वर्षामध्ये इयत्ता चौथी आणि सातवीसाठी उच्च माध्यमिक आणि पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा जी महाराष्ट्र राज्य शासनाच्या परीक्षा परिषदेमार्फत घेतली जाते ती इयत्ता चौथी आणि सातवीसाठी सुद्धा होणार आहे. म्हणजे आपण यापूर्वी ऐकलं असेल की जी पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा आहे ती आता चौथी आणि सातवीला होणार. म्हणजे फार पूर्वी जेव्हा चौथी आणि सातवीला शिष्यवृत्ती परीक्षा होती ती काही दिवसानंतर किंवा काही वर्षापूर्वी पाचवी आणि आठवीला केली आणि नंतर आता पुनश्च एकदा आपण पाठीमागं येऊन ती शिष्यवृत्ती परीक्षा चौथी आणि सातवीला करणार आहोत. आणि या बाबतीतला शासन निर्णय नुकताच निर्गमित झालेला आहे, ज्याचं तारीखसुद्धा तुमच्यासमोर आहे 17 ऑक्टोबर, म्हणजे आजच हा मिळालेला आहे आणि आजच मी व्हिडिओ बनवत आहे. आणि या GRमधील अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आपण व्यवस्थित पाहणार आहोत, म्हणजे तुम्हालासुद्धा त्या पद्धतीने तयार करण्यात येईल. मित्रांनो, प्रस्तावनेमध्ये असं म्हटलेलं आहे की राज्यातील गुणवान विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी आणि स्पर्धात्मक वातावरणात तयार करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते आणि त्याचा हा मूळ गाभा आहे. आणि राज्यातील या शिष्यवृत्ती परीक्षेला विशिष्ट असा दर्जा आहे. या शिष्यवृत्ती परीक्षेमधून शिष्यवृत्ती मिळवणे किंवा त्याच्यामध्ये गुणवत्ता यादीमध्ये येणे हे विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी, शिक्षकांसाठी, शाळेसाठी, सर्वांसाठीच एक प्रतिष्ठेची बाब मानली जाते. त्यामुळे याचा निकाल जेव्हा लागतो तेव्हा एक अत्यंत आनंददायी वातावरण असतं. जे जे विद्यार्थी ज्या ज्या शाळेचे येतात त्यांच्या पालकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, शाळेमध्ये आनंदाचं वातावरण असतं. आणि या परीक्षेच्या माध्यमातून गरीब, होतकरू, हुशार आणि प्रज्ञावान विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे आणि त्यांच्या पुढील शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य मिळावे म्हणून ही शिष्यवृत्ती परीक्षा 1954-55 पासून कार्यान्वित केली होती. RTE 2009 नुसार या कायद्यातील तरतुदीनुसार शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर इयत्ता चौथीऐवजी पाचवी आणि सातवीऐवजी आठवी असा करण्यात आला होता. कधीपासून? 29/6/2015च्या GRनुसार करण्यात आला होता. त्यानुसार मग 16-17पासून पाचवी आणि आठवीतील विद्यार्थ्यांसाठी नियमितपणे ही परीक्षा आत्तापर्यंत होत होती. यावर्षीसुद्धा ती पाचवी आणि आठवीसाठी होणार आहे. पण जेव्हा ही पाचवी आणि आठवीला ही शिष्यवृत्ती परीक्षा करण्यात आली तेव्हा असं लक्षात आलं शासनाच्या की विद्यार्थी संख्येमध्ये, या परीक्षेला प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये खूप घट झाली असे निदर्शनास आल्यामुळे या वर्षीपासून किंवा आतापासून पुनश्च एकदा विद्यार्थ्यांचा सहभाग वाढावा, विद्यार्थी शिक्षक यांच्या गुणवत्तेत वाढ व्हावी. बघा मित्रांनो, ज्या चौथीपर्यंत शाळा आहेत त्यांच्यासाठी ही परीक्षाच संपुष्टात आली होती. त्यामुळं एक स्पर्धात्मक वातावरण किंवा एक दर्जा ज्या शाळेचा शिष्यवृत्ती परीक्षेच्या माध्यमातून जो आखला जात होता त्यामुळं तो दर्जा इयत्ता पहिली ते चौथीच्या शाळेंना आपला दर्जा दाखवण्याची थोडीशी एक संधी हुकली होती. पण पुनश्च एकदा ही आता परीक्षा चौथी आणि सातवीला करण्याच्या विचाराधीन होती, ती आता करण्यात आलेली आहे. त्यामुळं आता पहिली ते चौथीच्या शिक्षक शाळांनासुद्धा या परीक्षेला विद्यार्थी प्रविष्ट करून विद्यार्थ्यांना गुणवत्ता यादीत आणून आपल्या शाळेचा स्तर निश्चित करता येणार आहे किंवा तो दाखवता येणार आहे. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर इयत्ता पाचवीऐवजी चौथी आणि इयत्ता आठवीऐवजी सातवी असा करण्यास शासन मान्यता देत आहे. त्याचप्रमाणे यापुढे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचे नामाभिधान म्हणजे त्याचं नाव बदलण्यात आलेलं आहे. आता ते असं होणार आहे, प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा जी की चौथीसाठी असेल आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा जी की सातवीसाठी असेल. म्हणजेच यापूर्वीचं जे नाव होतं पूर्व उच्च प्राथमिक किंवा पूर्व माध्यमिक ते बदललेलं आहे आणि आता फक्त प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथी स्तर आणि सातवी स्तर असं करण्याची मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. आणि सदरची अंमलबजावणी या वर्षीपासून म्हणजेच 25-26 या शैक्षणिक सत्रापासून करण्यात यावी असं सांगितलेलं आहे. आणि या वर्षीची फक्त बाब म्हणून, एक वेळची बाब म्हणून यावर्षी पाचवी आणि आठवी शिष्यवृत्तीचे सुद्धा आयोजन, अंतिमतः आयोजन फेब्रुवारी महिन्यात केलं जाईल आणि एप्रिल महिन्यात ते जे आयोजन असणार आहे फेब्रुवारीच्या तिसऱ्या किंवा चौथ्या रविवारी, दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी घेण्यात येईल. आणि चौथी आणि सातवीची परीक्षासुद्धा याच वर्षी होईल, त्याचं आयोजन एप्रिल मे या कुठल्या तरी एका महिन्यात होईल. म्हणजेच या वर्षी मित्रांनो पाचवी, आठवी, चौथी, सातवी अशा चारही वर्गांना शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. याचाच अर्थ यापुढे आपल्याला आता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांचे सुद्धा ऑनलाईन अर्ज भरावे लागणार आहेत. याची तयारी, याची मानसिकता तुम्हाला करायची आहे. आणि जर तुमच्याकडे तुमच्या स्थानिक शिष्यवृत्त्या तुमच्या जिल्हा परिषदेच्या किंवा तुम्ही इतर स्पर्धात्मक परीक्षेला जर विद्यार्थ्यांना चौथीच्या बसवत नसाल तर आता इथून पुढे त्या विद्यार्थ्यांची तयारी तुम्हाला घ्यावी लागेल आणि या परीक्षेला तुम्हाला सामोरं जावं लागेल. तर अत्यंत चांगला निर्णय किंवा अत्यंत एक महत्त्वाचा निर्णय आला आहे असं आपण म्हणता येईल. आणि सदरची शिष्यवृत्ती परीक्षा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना बंधनकारक करण्यात येत आहे असं सुद्धा यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आता पोलीस बंदोबस्त वगैरे हे परीक्षेच्या बाबतीत आपण फार वाचायला नको, ते तुम्ही वाचा. हा निर्णयसुद्धा मी खाली याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्स देतो. माझ्या टीचर्स सपोर्ट या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला ही देणार आहे. आता परीक्षेच्या बाबतीतल्या सगळ्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या काय आपल्याला वाचायची गरज नाही. बघा, चौथीसाठी 10 वर्ष, दिव्यांगासाठी 14 वर्ष, सातवीसाठी 13 वर्ष आणि दिव्यांग असेल तर 17 वर्षाची वयोमर्यादा असेल. 1 जूनला ती वयोमर्यादा त्याची पूर्ण झाली असेल. परीक्षाची तारीख वार हा पाचवी सातवीसाठी, पाचवी आठवीसाठी फेब्रुवारी महिन्यात आणि चौथी सातवीसाठी एप्रिल महिन्यामध्ये होईल. परीक्षा शुल्क हे नेहमीप्रमाणेच असेल. तुम्ही आता ते भरलेलं आहे पाचवीला आणि चौथीला, आपलं पाचवीला आणि आठवीला, तेच चौथी आणि सातवीला सुद्धा राहणार आहे. परीक्षेचं माध्यमही तुम्हाला माहिती आहे. आता हे परीक्षेचे प्रश्नांचे प्रकार वगैरे या सगळ्या गोष्टी आपण ऐकण्यात काही गरज नाही आहे. 150-150 गुणांचे 2 पेपर नेहमीप्रमाणे असणार आहे. 1.5-1.5 तास वेळ असणार आहे. शिष्यवृत्ती प्रदान करण्याच्या अटी तुम्ही नक्की या GRमध्ये वाचा. शिष्यवृत्तीचे वितरण याबाबतीत सुद्धा वाचा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आता या GRमध्ये वाचायच्या आहेत. महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. फक्त आता थोडीशी रक्कम बाबतीत आपण बोलूया. इयत्ता चौथीसाठी जो विद्यार्थी गुणवत्ता यादीत येणार आहे किंवा शिष्यवृत्ती धारक होणार आहे त्याला प्रतिमहा 500 रुपये याप्रमाणे प्रतिवर्ष 5000 रुपये असं 3 वर्ष त्याला शिष्यवृत्ती मिळणार आहे. आणि सातवीच्या विद्यार्थ्याला प्रतिमाह 750 याप्रमाणे वर्षात 7500 रुपये असे 3 वर्ष त्या विद्यार्थ्याला सुद्धा शिष्यवृत्ती मिळणार आहे. म्हणजे एकूणच चांगल्या प्रकारे त्याच्या शिक्षणाला हातभार लागणार आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण विवेचनातून आपल्या लक्षात आला असेल की आता या वर्षीपासून इयत्ता चौथी आणि सातवीला सुद्धा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेणारी शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे आणि यावर्षी शेवटची पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा पार पाडली जाणार आहे. तेव्हा मित्रांनो, आता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा तुम्ही तयारी करायला लागा, शिक्षकांनी सुद्धा तयार व्हा, पालकांनी सुद्धा तयार व्हा. तर मित्रांनो, ही नवीन आणि अपडेटेड माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमधून लिहून कळवा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा भरपूर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना ही माहिती कळावी. त्याचबरोबर चौथी आणि सातवीच्या सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप या परीक्षेच्यासाठी शुभेच्छा. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.